नमस्कार मित्रांनो, लग्न झाल्यानंतर दोन ते तीन वर्षामध्ये जर मूलबाळ होत नसेल आणि जर काही पुरुषामध्ये दोष असतील तर ते कोणत्या प्रकारचे दोष असतात आणि त्याच्यावर उपचार काय होऊ शकतात त्याविषयी मी तुम्हाला माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. लग्न झाल्यानंतर प्रत्येकाची नवरा बायकोची इच्छा असते की आपल्या पदरी एक तरी मुलबाळ लवकर व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, केव्हा केव्हा काय होतं की पुरुषामध्ये दोष आढळून येतात, त्यांचं जे वीर्य असतं त्याच्यामध्ये काहीतरी दोष असतात, जसं की ऑलिगोस्पर्मिया आहे आणि ॲझोस्पर्मिया आहे. ऑलिगोस्पर्मिया म्हणजे शुक्र शुक्राणूंची संख्या कमी असणे आणि ॲझोस्पर्मिया म्हणजे शुक्राणू संख्या अजिबात नसणे, या दोन प्रकारामध्ये मोडतं. याच्यामध्ये तिसरं एक आहे ॲस्थेनोस्पर्मिया, म्हणजे वीर्याचं रिपोर्ट नॉर्मल असतो पण त्यांची जे शुक्राणूंची हालचाल असते ती हालचाल कुठेतरी स्लो असते आणि त्यामुळं ते जे स्पर्म असतं ते ओमला जाऊन लवकर चिपकत नाही, त्याच्यामुळं आपल्याला फर्टिलिटी होत नाही. तर मित्रांनो, यासाठी आपल्या क्लिनिकमध्ये सगळ्यात अत्याधुनिक जे उपचार आहेत की काय होतं मित्रांनो की हे स्पर्मॅटोजेनेसिस जे असतं हे आपल्या हार्मोनल लेवलवर डिसाईड करतं. जर हार्मोनल लेवल चांगली असेल तर स्पर्मॅटोजेनेसिस चांगले होण्यासाठी मदत होते. दुसरी गोष्ट, जर लहानपणी काही इंजुरी झाली की इजा झाली किंवा तुमच्या वृषणांना काही एखादा क्रिकेटचा बॉल लागला तरी ही समस्या तुमच्यासमोर उद्भवू शकते. तर मित्रांनो, जर असे काही प्रॉब्लेम असतील तर माझ्या क्लिनिकमध्ये पी शॉट थेरपी नावाची जे एक पद्धत आहे त्याच्यामध्ये आम्ही तुमचं एक दहा एम एल रक्त घेतो आणि ते रक्त सेंट्रिफ्यूज करून त्याच्यातलं जे वरचं जे ग्रोथ फॅक्टर असतात, प्लेटलेट रिच प्लाझ्मा म्हणतो, ते आपल्या इन्सुलिनच्या सिरिंजमध्ये घेऊन तुमच्या वृषणामध्ये सगळीकडं आम्ही टोचतो, जेणेकरून तिथं ग्रोथ फॅक्टर दिल्यामुळं तिथल्या नवीन रक्तवाहिन्या तयार होण्यासाठी, रक्तपुरवठा वाढवण्यासाठी, तिथल्या जे मज्जत म्हणजे न न्यूरोलॉजिकल एंडिंग आहे त्यांना स्टिम्युलेट करण्यासाठी आणि स्पर्मॅटोजेनेसिस नॉर्मल करण्यासाठी या पद्धतीचा आपल्या क्लिनिकमध्ये आपण उपयोग करून घेतो. तरी मित्रांनो, जर तुम्हाला ऑलिगोस्पर्मिया, ॲझोस्पर्मिया या आजारामुळं जर मुलबाळ होत नसेल तर डेफिनेटली तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.